हाय ताई, नमस्कार. उज्ज्वला ताई हाय. हाय, हॅलो. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हॅलो ताई, नमस्कार. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज थोडासा लाईव्ह आपला लेट सुरू झाला. हॅलो, नमस्कार ताई, नमस्कार. काय चाललं, जेवण झालं का? हॅलो. हो. तर आजच्या लाईव्ह क्लासमध्ये आपण डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग शिकणार आहे. आज आपण 38 size four tucks ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत आजच्या लाईव्हमध्ये. तर मला फोर टक्ससाठी पण एक कमेंट होती, तर त्यानुसार आजचा व्हिडिओ मी घेत आहे. तर जे क्लास मेंबर आहे त्यांनी लाईव्हला लवकर जॉईन करायचं, म्हणजे आपल्याला व्हिडिओ सुरू करता येईल. हॅलो, नमस्कार. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. काल तुम्हाला प्रश्न विचारले होते, त्याचे उत्तर दिले नाही तुम्ही. काल मला काय ताई नेटवर्क प्रॉब्लेममुळं कमेंटच नंतर दिसला नाही. आणि काय विचारलं होतं काल तुम्ही? मला सुरुवातीला एक दोन कमेंट दिसल्या, मग नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल काय, मला बऱ्याच कमेंट दिसल्याच नाही. काल काय विचारलं होतं ताई? हॅलो.
हॅलो, आज आपण जी कटिंग बघणार आहे फोर tucks ची, 38 साईजचा आज ब्लाऊज मी कट करणार आहे आणि डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग. आणि काय पुढचा गळा 6पेक्षा कमी घेतला तरी चालेल का? ओके, सॉरी ताई, मी कमेंट काल बघितली नसेल. कालची कुठली कटिंग बघितली आपण? कटोरी आणि प्रिन्सेस कट दोन कटिंग बघितली. हो चालतो, 6पेक्षा कमी गळा घेतला तरीच देखील चालतं. तर मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, जर पाठीमागचा गळा बोटनेकमध्ये सांगते, मग नॉर्मल गळ्यामध्ये पण सांगते. पाठीमागचा गळा बोटनेकमध्ये जर पाठीमागचा गळा तुम्हाला हा तो कमीच घ्यावा लागतो. जर तुम्हाला जर गळ्याला एकदम चिटकून पाठीमागचा गळा घ्यायचा असेल तर पूर्ण शोल्डर मोजल्याच्या नंतर त्याचं हाफ करायचं. आणि तुम्हाला 2-3चा जर गळा ठेवायचा असेल पाठीमागचा आणि समोरचा ओपन गळा असेल तर तुम्हाला त्या पूर्ण मापामध्ये अर्धा इंच तुम्हाला मायनस करायचं असतं. हे झालं बोटनेकसाठी. आणि जे आपलं नॉर्मल ब्लाऊज असतं तर तुम्ही आपण कालच्या याच्यात 5.5 गळा रुंदी सांगितली होती मी, तर त्यामध्ये तुम्ही गळा तुमच्या आवडीनुसार प्रत्येक वेळेस सांगते, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. नॉर्मल गळ्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही 5.5चा गळा टाकला, 5चा गळा टाकला तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळ्याची उंची टाकू शकता. ठीक आहे. तर आज बघा आपण 38 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहे, सॉरी फोर tucks ब्लाऊजची कटिंग बघणार आहे. तर एका ताईंची कमेंट होती, लक्षात आलं ताई गळ्यांचं? तसं मी या व्हिडिओमध्ये पण आणखी व्यवस्थित क्लिअर सांगते, म्हणजे तुमच्या आणखी व्यवस्थित लक्षात बसेल. आणि आणखी एका ताईंची कमेंट होती की त्यांनी माझ्या कटिंगनुसार कटिंग आणि stitching केली तर त्यांचा पण छान गळा ड्रेस सॉरी ब्लाऊज छान बसलेलं होतं आणि त्यांनी कस्टमरचे पण ब्लाऊज घेतले. तर त्या ताई आज आलेल्या नाही वाटतं, तर त्यांनी पण छान कमेंट केलं होतं कालचा. हाय वनिता ताई, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आजच्या लाईव्हमध्ये ताई आपण 38 साईज फोर tucks ब्लाऊजची कटिंग बघणार आहे. आले हो, ठीक आहे ठीक आहे, या स्वागत आहे तुमचं. तर आज आपण डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग बघणार आहे, 38 साईज फोर tucks ब्लाऊजची कटिंग बघणार आहे. आणि आणखी एक गोष्ट, ताई. आणखी एक गोष्ट इथे की जो मी फॉर्म्युला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार, तुम्ही कुठल्याही फोर टक्सच्या ब्लाऊजला या पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. त्या पद्धतीने मी आज डायरेक्ट तुम्हाला ब्लाऊज पीसवर कटिंग दाखवणार आहे. यामध्ये तुम्हाला काही शंका असेल, प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता. तर काय म्हणताय वनिता ताई, लाईक केले ताई, thank you so much ताई. सुवर्णा कुलकर्णी हाय ताई, नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज आपला लाईव्ह बराच वेळ लेट झालेला आहे, अर्धा तास जवळपास लेट झाला, 2:30 वाजले असतील. तर आज तुम्हाला डायरेक्ट ब्लाऊज पीसवर कटिंग शिकवणार आहे. तर त्यामध्ये तुमचे काही प्रश्न असेल, शंका असेल तर विचारू शकता. सोबतच तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही न्यूजपेपरवर प्रॅक्टिस करू शकता. जसं मी ब्लाऊज पीसवर मापं घेणार, कटिंग करणार, त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या न्यूजपेपरवरती सेम मापं टाकून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आणि हे फोर tucks ब्लाऊजची कमेंट होती तुमच्यापैकी एका ताईंची, तर माझ्याकडे पण त्याच मापाचं ब्लाऊज आहे, तर मग मी डायरेक्ट ब्लाऊज पीसवरच कटिंग दाखवते. आणि या ब्लाऊजची कटिंग पण stitching पण आपण दोन्हीही लाईव्ह बघणार आहे. तर काय म्हणताय वनिता ताई, कुठे बाहेर गेले होते काय? नाही मॅडम, कुठं बाहेर नव्हतो गेलो, असंच आमच्या क्लास असाच मैत्रिणींचा कॉल चालू असतो, मग कधी कधी वेळ कळत नाही किती झाला. दुपारच्या वेळेस काम नसतं काहीतरी, असं होतं कधी कधी. <laughs> तर चला आपण लाईव्हला सुरुवात करूया. तर इथे मी बघा अगोदर मी अस्तर घेतलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. बाकीच्या मेंबरनी पण लवकर लाईव्हला जॉईन करायचं आहे. म्हणजे काय होतं, आपला लाईव्ह अर्ध्यात येतो आणि त्यानंतर मग मेंबर जॉईन करता, मग सुरुवातीपासून त्यांच्या लक्षात येत नाही. काय म्हणतात ताई, मैत्रिणींना सांगायचं लाईव्हचा टायमिंग आहे बाई, तिथेच बोला. <laughs> हो, कधी कधी वेळ कळतच नाही ताई. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे ब्लाऊज पीस अस्तर दोन्हीही घेतलेला आहे. तर मी तुम्हाला याची लाईव्ह कटिंग दाखवते. सेम कटिंग तुम्ही कुठल्याही फोर tucks ब्लाऊजसाठी त्याची जी मेथड आहे ते सेम तुम्हाला कुठल्याही ब्लाऊजसाठी काम येईल. आणि व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, याचा मोंढा वगैरे किंवा tucks पॉईंट कसे घ्यायचे काय. या अगोदर पण मी फोर टक्सचे ब्लाऊज शिकवलेले आहेत, पण आता काय होतं चॅनलवरती नवीन नवीन मेंबर ॲड होत आहे, रोजचे आपले 30-40 सबस्क्रायबर एक्स्ट्रा वाढत आहे आणि ते नवीनच ॲड झाल्यामुळे त्यांना अगोदरच्या क्लासमध्ये माहिती नसतं. मग तुमच्या कमेंटनुसार मी हा व्हिडिओ बनवत असते, जे नवीन मेंबरला पण फायदेशीर आहे, त्यांच्या पण व्यवस्थित लक्षात येतं. आणि जसं मी सांगितलं की जे नवीन मेंबर आहेत आणि त्यांना सुरुवातीपासून क्लास करायचा आहे तर त्यांच्यासाठी मी प्लेलिस्ट बनवलेली आहे चॅनलवरती, तुम्ही ती प्लेलिस्ट चेक करून सुरुवातीपासून हा क्लास जॉईन करू शकता. सुवर्णाताई काय म्हणते, उज्ज्वला सुवर्णाताई नमस्कार ताई, ते पब्लिक दाखवा ना, ते पब्लिश दाखवा ना, blouse cutting राहिले माझं, नवीन आलेली बाही कटिंग. हो हो ताई, तुमची कमेंट पण होती. हो ती सध्या जी ट्रेंडिंग स्लीव्ज आहे त्याची कटिंग stitching दोन्हीही दाखवणार आहे. आणि माझं जे नवीन चॅनल आहे सोनम बुटीक लाईफस्टाईलवर, तर त्या बाहीची डिझाईन मी त्या चॅनलवरती टाकलेली आहे ताई, तुम्ही एकदा चेक करा. येलो कलरची स्लीव्ज शिवून मी सेम त्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला अर्जंट असेल तर तुम्ही त्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. आणि लाईव्हमध्ये पण आपण शिकणार आहे, पण सध्या कसं बेसिक बेसिक अगोदर हे शिकवण झाल्यानंतर आपण डिझाईनचे गळे किंवा स्लीव्ज बघणार आहे. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला ती स्लीव्ज शिकायची असेल तर लाईव्हमध्ये पण शिकता येईल आणि माझ्या नवीन चॅनलवर म्हणजे सोनम बुटीक लाईफस्टाईलवर पण मी तो व्हिडिओ टाकलेला आहे, जी सध्या ट्रेंडमध्ये बाही आहे, तर तिथे सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ओके ताई, तर एकदा सांगा व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतंय का? हॅलो वनिता ताई, व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतंय का? आवाज येतोय का एकदा सांगा.
तर इथे बघा, मी अस्तर डबल करून घेतलेलं आहे. अस्तरला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आणि जी बंद बाजू आहे ती माझ्या बाजूने आहे, ओपन बाजू समोर आहे. तर आजची कटिंग आपण डायरेक्ट ब्लाऊज पीसवर बघणार आहे. तर 38 size four tucks ब्लाऊजची आजची कटिंग आहे. हो, ओके. तर व्हिडिओला सुरुवात करूया आपण. काय म्हणताय वनिता ताई? ताई, मी कालच माझ्या कस्टमरचे प्रिन्सेस कट ब्लाऊज स्टिच केले, खूप छान बसले. ओके, खूप छान ताई. सेम तुम्ही अशीच प्रॅक्टिस करायची आहे आणि जसं सांगितलं stitching मध्ये पण ज्या टिप्स दिलेल्या आहेत किंवा मग कटिंगमध्ये ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या तुम्ही नोट करून व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. अरे, तर आमच्याकडे लाईटचा प्रॉब्लेम परत झाला.